जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार, मी श्री कल्पेश जयवंत जगे, मुक्काम वाडा, जिल्हा पालघर, वय एकोणचाळीस वर्ष. श्री समर्थ रामदास स्वामींच्या लेखणीतून साकार झालेल्या श्री मनाच्या श्लोकातील पंधरावा श्लोक व त्याचा गर्भित अर्थ म्हणून दाखवणार आहे. मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलती सर्व ही जीव मी मी, चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडूनिया सर्व जाती. समर्थ रामदास स्वामी म्हणतात की हे मना, या जगात सत्य काय आहे तर तो आपला मृत्यू. या जगात जो माणूस जन्माला आला आहे त्या प्रत्येकाला मृत्यू अटळ आहे आणि हे त्रिकालाबाधित सत्य आहे. मग आपण जन्माला आल्यापासून ते आपला मृत्यू येईपर्यंतचा आपल्या जीवनात बहुतांशी माणसं आपण जे कमवतो, उदाहरणार्थ पैसा, गाडी, बंगला, इस्टेट, प्रॉपर्टी, धन दौलत इत्यादी, हे सगळं माझं माझं म्हणत असतो. परंतु समर्थ रामदास स्वामी म्हणतात की हे सर्व नाशिवंत आहे, कारण आपल्या मृत्यूनंतर आपल्यासोबत यातलं काहीही येत नाही. पण माणसाकडे जिवंत असताना या सर्व नाशिवंत गोष्टींचा खूप अभिमान, अहंकार, गर्व असतो. चिरंजीव हे सर्व ही मानिताती, म्हणजेच काय तर आपण जीवन जगताना या भौतिक सुखाला आपलं सर्वस्व मानतो. समर्थ रामदास म्हणतात की तुझं नव्हे तुझं हे शरीर, त्याचा त्याचा तेथे इतरांचा काय व्यवहार. म्हणजेच काय की आपलं शरीरसुद्धा आपलं नाही आहे, कारण आपण आपलं जे शरीर आहे ते सुद्धा जळलं जाणार आहे. अंत आपला अंत आल्यानंतर किंवा मृत्यू आल्यानंतर ते त्याचा नाश होणार आहे. म्हणजे आपलं शरीरसुद्धा आपलं नाही आहे. तर आपण जे वस्तू कमवतो किंवा जे वस्तू या भौतिक सुखाला आपलं मानतो कि किंवा त्याचा अवडंबर करतो, तर त्याचा आपण अव अवडंबर करू नये, कारण हे सर्व इथंच सोडून जावं लागणार आहे. मग अकस्मात सांडून या सर्व जाती, म्हणजेच समर्थ रामदास स्वामी म्हणतात की ज्या दिवशी आपल्याला मृत्यू येईल त्या दिवशी आपल्याला आपला पैसा, गाडी, बंगला, धन दौलत, इस्टेट, प्रॉपर्टी हे सर्व इथेच सोडून जावं लागणार आहे. हे उत्तम विचार समर्थ रामदास स्वामी या श्लोकातून आपल्याला देत आहेत. जय जय रघुवीर समर्थ.